छत्रपती शिवाजी महाराज राजस्व समाधान शिबिराचा नुसता डांगोरा संग्रामपूर तालुक्यात चालू आहे. संबंधित शेतकऱ्यांनी तीन महिन्यापूर्वी तहसीलदारांना तक्रार दिली की आमच्या शेताकडे जाणारा रस्ता हा तीन शेतकऱ्यांनी अडवलेला आहे, परंतु संग्रामपूर तहसील किंवा महसूल विभागाने कुठलीही कारवाई केली नसल्यामुळे आज एकलारा उमरा शेतातील लोक तहसीलदार यांच्या दालनात बैठ्या सत्याग्रहाला
आमचा एकलारा उमरा शिवदान रस्ता तीन शेतकऱ्यांनी अडवला असून त्यासाठी आम्ही दिनांक सतरा मार्चपासून निवेदन देऊन नव्वद दिवस दिवस पूर्ण झाल्यानंतरही आम्हाला न्याय मिळाला नाही. त्यानंतर काटेल इथे शिबिर झाले, छत्रपती शिवाजी महाराज समाधान शिबिर. त्यामध्ये आम्ही एस डी ओ साहेबांना आणि तहसीलदार साहेबांसोबत चर्चा केली असता एस डी ओ साहेबांनी तहसीलदार साहेबांना सांगितलं की अडवलेल्या शेतकऱ्यांना नोटिसा सोडा. परंतु आज रोजी तहसीलदार साहेबांशी बोललो असता त्यांनी मी कामात आहे, मी कार्यक्रमात आहे, फोन कट केला. एस डी ओ साहेबांनी सुद्धा फोन उचलला नाही. तरी हा होत असलेला अन्याय करता आज दिनांक चोवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी आम्ही तहसील कार्यालयामध्ये बैठा सत्याग्रह करत आहोत. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत हा बैठा सत्याग्रह चालू राहील.
संतप्त शेतकऱ्यांनी जबाबदार अधिकाऱ्याला निवेदन देऊन तहसीलदार यांच्या दालनात हा बैठा सत्याग्रह सुरू केला आहे. संध्याकाळचे पाच वाजत असले तरी हा बैठा सत्याग्रह किंवा या सत्याग्रहींना अजूनपर्यंत महसूल अधिकाऱ्यांनी न्याय दिलेला नाही. या परिसरात मोठ्या प्रमाणात पावसाला सुरुवात झाली असून संबंधित शेतकऱ्यांना आता शेतरस्ते आणि पेरणीसाठी हा रस्ता अत्यंत महत्त्वाचा समजला जाते. Cameraman Suresh Prahlad Datar, Sakshidar news, Sangrampur.